नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्वाभिमानी शेतकरी संघटना शाखा बोरगाव व कुल्लोळी नेत्रालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 29 रोजी मोफत डोळे तपासणी, मधुमेह व बीपी तपासणी या आरोग्य शिबिराचे आयोजन केले असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रमेश मालगावे यांनी दिली. पुढे बोलताना नेते रमेश मालगावे म्हणाले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. याच सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून 4 मे रोजी संघटनेचे नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली बोरगाव या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. त्याला उत्तम प्रतिसाद मिळाल्याने आपण पुन्हा या शिबिराचे आयोजन केले आहे. सकाळी 9 ते 4 पर्यंत येथील हनुमान मंदिर येथे या शिबिराचे आयोजन केले असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे सांगितले. युवा नेते शिशिर सातपुते म्हणाले, बोरगाव व परिसरातील गोरगरीब व सर्वसामान्य रुग्णांना या शिबिराचा लाभ व्हावा या हेतूने आपण पुन्हा या मोफत शिबिराचे आयोजन केले आहे. या ठिकाणी अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच अल्पदरात उत्तम दर्जाचे चष्म्याचे वितरण होणार आहे. मधुमेह व बीपी तपासणीसुद्धा मोफत केली जाणार आहे. आमचे नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली या आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरात लाभ घेणाऱ्यांना आयुष्मान भारत व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या योजनेतून अल्पदरात शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तर याचा लाभ बोरगाव परिसरातील सर्वसामान्य रुग्णांनी घ्यावा असे त्यांनी सांगितले. पत्रकार बैठकीत सुनील नांगरे पाटील, तात्यासाहेब बसवनावर, अभिषेक पाटील, शिवाजी भोरे, नितीन चिपरे, विद्याधर हावले, अक्षय पवार, राजू पाटील, नारायण आडेकर, काकासाहेब वाघमोडे, बबन मुजावर, कल्लापा ऐदमाळे आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.